हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Meenakshi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केळीचं शिकरण. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूयात. इथे आपण 2 केळी घेतलेले आहेत. आता हे केळी आपल्याला असं सोलून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता हे केळी मी इथे सोलून घेतलेले आहेत. चाकू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि हे पुढचा आणि मागचा भाग एवढंसं कापायचं आहे. आणि आता ह्याला असं आपण एकात दोन भाग करून घ्यायचं आहे. असं दोन्ही पण केळी कापून घ्यायचे आहेत असे. आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचं आहे. आता आपलं पॅन गरम झालेला आहे. आपण ह्याच्यात 2 चमचा तूप टाकणार आहोत. इथे मी 2 चमचा तूप घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण एक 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 केळी ह्याच्यात सोडूयात असं. आता ह्याला थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. खालीवर आपण ह्याला तळून घेणार आहोत. आता हे सगळं आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आपण आता ह्याला पलटी करूयात असं. 2 मिनिटापर्यंत आपल्याला फ्राय करायचं होतं. खालची बाजू आपल्याला 2 मिनिटापर्यंत फ्राय करायचं होतं. आता ही पण बाजू आहे ना आपण पलटी करून असं हे पण आपण 2 मिनिटापर्यंत फ्राय करून घेऊयात. इथे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. हे पण फ्राय झालेले आहे. हे बघा असं थोडंसं ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण गॅसचं फ्लेम बंद करूयात. आपले केळी फ्राय झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, लालसर आपण इथे तळून घेतलेला आहे तुपामध्ये. 2 चमचा तूप वापरलेला आहे मी. आता आपण गॅसचा फ्लेम बंद करूयात. पॅन आपलं गरम असल्यामुळे आपण 1 मिनिटपर्यंत ठेवणार आहोत ह्याला असंच. आता इथे मी हे बघा वेलची पावडर टाकत आहे. मी वेलचीचा वापर करणार आहे. थोडंसं आपण वरती आहे ना वेलची टाकून ह्याला चवीला छान असं स्वाद येतो, त्यामुळे वेलची टाकायचं आहे. आपण इथे आता पॅन इथे प्लेटमध्ये काढून घेऊयात असं. प्लेटमध्ये काढताना असं सुट्ट सुट्टच करून ठेवायला पाहिजे. आपण आता इथे ह्याच्यावरती थोडंसं साखर टाकून घेणार आहोत. आता हे प्लेटमध्ये काढून आपल्याला ह्याच्यावरती असं थोडंसं 1 चमचा साखर टाकायचं आहे. आता इथे मी 4 काजू घेतलेले आहेत. असं बारीक बारीक करून घेतलेलं आहे हे काजू थोडंसं आपण. आता हे आपण ह्याच्यावरती टाकणार आहोत. असं थोडंसं काजू टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खूप चवीला छान लागते, टेस्टी खायला. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे बघू शकता तुम्ही आपलं केळीचं शिकरण इथे रेडी आहे. चपातीसोबत किंवा पुरीसोबत तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी लागते खायला. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता तुम्ही बघू शकता इथे किती छान आणि किती सुंदर दिसते. चवीला पण खूप छान लागते शिकरण खायला. तर कधी तुम्हाला वेळ भेटला तर संडे किंवा सुट्टीच्या दिवशी असं तुम्ही मुलांना, तुमच्या घरी ज्यांना आवडतं त्यांना, केळीचं ज्यांना नक्की तुम्ही आवडीने बनवून द्या. खूप छान आणि खूप चवीला पण टेस्टी लागतं खायला आणि हेल्थी पण असतं केळीचं पदार्थ खायला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी 2 चमचे तूप वापरून केळीचा हा पदार्थ बनवलेला आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. Okay, take care, bye bye friends.